आ इळा नको, इळा घेऊ नको बा.
बोलू
आणि इकडं
दूध काढलंस का? त्याला झाकून ठेवावं लागेल. बागादार मामाने मटण दिले माहिती का तुला?
हम्म
हा होय ग,
माहिती. हा
बिस्किट खायला आवडली काय? हम्म, मला दोनच घास. हम्म, गोलू लईच नाचायला लागली ना. नाच बरं, नाच नाच. मटण आणलं मटण. बागादार मामाने मटण दिलं आम्हाला.
हम्म
बागादार मामाने मटण दिलं आम्हाला.
हम्म <laughs> हम्म
बाऊ नाही, मटण मटण.
आ
आता बनवते भाजी. हाय हाय. बोलू चाक काढलं काय?
काढलं का चाक?
चाक काढलं.
तिकडे मी बसली.
दिदी एक काम कर, मला कांद्याची माळव्याची पिशवी दे बरं दोन मिनिटात. चल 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 दे लवकर. असलं बनवते, असलं मटण बनवते, तसलं मटणच नाही.
काय मामा
आव लयच भारी बनवते ना चिकन.
काय काय देऊ, काय काय देऊ?
नुसती पिशवी दी बाजारची, तू काहीच देऊ नको. बोलू बोलू
चल इकडे, इथं बस. आपली धाबा खेळू आपण. चल इथं खाली बस, खाली बस, खाली बस.
टप्पा एक काम कर दिदो, हे घे बरं बाई मला डबा घे बरं, भाकरी करते, चटकून करते दहा बारा भाकरी.
हम्म
आण भाजी व्हायला लागली हा. भाकरी करते एका मिनिटात. डबा उघडून दे तेवढा मला. उद्या रानात न्यायला काय करायची भाजी?
काय
बटाट्याची भाजी करायची का मस्त पैकी? गोलू लय नाचायला वागा तू. हा आबा नाच म्हणाले काय?
आयो सरक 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 सरक. आबा मार राहिलेत.
नाच बरं, उड्या मार बरं.
हा हा गाडीचं चाक धर, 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 धर.
आली काय गाडी?
हम्म.
आबा आले बघ, आबा आले, आबा आले. त्यांच्या घरी काय करायचं आपल्याला? आहे जरा त्यांचं लेकरू त्यांच्या घरी.
हम्म. बाबे.
बिस्किट संपलंच नाही का हे अजून खायचं?
रानातून भाकरी एक बी नसून आली आज, है ना? आज भाकरी खाल्ल्यात सगळ्यांनी.
आज हो खाल्ल्यात बरं का, पण महागडी आल्यात आल्या तर दोन तीन असतात.
हम्म? नाही तर एक बी नाही. मी भाकरी दिल्या आज, तो नाही दिल्या.
आज कोणता वार आहे मग?
आज काय? आज बुधवार आहे.
बुधवार का?
हम्म.
आपल्या इथला बाजार असं
हम्म, वडूनचा बाजार असतो ना.
आज असन नाही होता.
हम्म. होय. हम्म, असं नाही होता. ठेवते बुगरुडी.
काय आपल्या काय आहे बरं करायला?
हम्म. काय
काय म्हणते करायला?
त्याच्यामध्ये बटाटे होते, बटाट्याची भाजी घट करायची.
बाबा आंघोळ करायची नाही तुम्हाला?
करायची ना बाबा.
बघा बरं सुटत नाही मला. पप्पा आज दोन्ही भरले ते झार आणि ते आज दोन्ही बी घ्या.
चला रे जेवायला चला, पटकन जेवायला चला पटकन. भाजी झाली, भाकरी झाल्या. बघा भाकऱ्या केल्या तर मस्तपैकी. दिदू निवर प्लेट तुझ्या हे धर तुझ्याकडं. कोण आहे? तिथं लिंबू चिरून देते. संगीत चल, संगम चल. आज पहिलं संगीतचं ताट बनलंय.
बाहेर पाणी टाक. पाणी नाही आता तांब्यात नाही. म्हणजे धर बघ.
हा बघ.
म्हणजे म्हणजे लग्न गेले. हा. धर रे लिंबू. अरे लिंबू आहे. बघू दे. धर. आता बरं झालं. हे धर तुझं.
मला
नाही का मामा?
मला
आपण पाच जण आहे, एकच लिंबू आहे. चार पिशवी
मग त्याच्यामुळे ते नका बांधला का नाही काका?
त्याला लिंबू टाकून खायचं नाही. आज बरोबर कचरा झाली भाजी टाका टाका.
आज भाजीला नुसतं नाव ठेवा सांग.
अरे आई आहे, पाणी टाकलं मला. काय माणसाला असं सोन्यासारखं घालून सोन्यासारखं.
भाजीला पाणी टाकायचं. भाकरी घ्या हाताने. आता काय घर नाही सगळ्याला मोडून द्यायला भाकरी.
आम्ही कुठं मोडून देणार ना?
आम्ही नाही.
थोडक्या रशातच माणूस डुबून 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 डुबून.
तुम्हाला सांग कालची भाजी कशी झाली.
हम्म.
तुम्ही कोणी एक जणांनी चव सांगायची, पुन्हा मग मी चव सांगायची. आणि तुला कशी वाटायली?
एकदा आईनं तुला ध्यान होतं का हांडी दिलती, हांडीमध्ये मटण दिलं. हा नंबर एक भाजी झाली.
कशी लागायली?
बावराला जाताना
कशी लागायली?
मग आपण हांडी घेतली होती हॉटेलमधून.
कसं कसं लागायली?
हम्म.
हा हा मटक्यामध्ये बनवली होती का?
नाही
ड्रायव्हर आपण चौघ जण हॉटेलमध्ये.
तशी नाही, आईनं घरी केलती की.
मटक्यामध्ये बनवली होती आहे घरी.
नाही.
मला माहिती नाही.
आता मी सांगते.
सांग.
माशा येऊन लागेल
क्या बात कर रहे तुम?
नाही, खरंच माशा येऊन लागेल मला
हे बघ.
मला मटण नसलं तरी चालतं. भाकर कुरडू खावा.
भाजी.
हम्म.
बागादार मामाने जाणीव करून दिला माहिती का आपल्याला? बागादार मामाला जाणीव आहे. लोक मरणाचे कामं करत येतात.
हम्म.
खायला मटण खाल्लं तर काय फरक पडतो? हां, लगेच हे केलं, पीठ टाकलं, गेलं जाऊन. हम्म हम्म
आता बघा घे.
भरायचं नाही तर टाकायचं. हा,
मला जगात कोण पाणी.
चढ देते, पाणी देते, चढ देते, असं टाकायचं.
परत बाजू काढायची.
आधी परत मधात टाकल्या का बोलायला किती गोष्ट घेतात.
बाबा पाणी द्याव.
खरड झाली आणि भाजी झाली, अशी झाली, परत ते सगळं टाकले मला.
आधी पाणी.
जा तिकडं.
थोडं घ्या पटकन फाडून.
धर. आणि बंद कर दिले.
आता काय कर?
मग काम संपत नाही मला.
बटाटे शिजले.
मग काम नाही संपत.
उद्याचं काम आपलं रानातलं.
मग काय ते
पटकन कर, येडी वाकडी माहिती.
वेगवेगळं गेल्यावर बी पटत नाही.
नाही करतो देऊ नको, येडी वाकडी जर.